Konkan बोललं की त्या आंब्यासाठी पण ऊन तेवढं जास्त लागतंच. का अशा ठिकाणी जिथे एक fish aquarium आहे आणि बाजूला boating देखील आहे. देवमासे हे डायनासॉरपेक्षाही मोठे असतात. ते मासेच नाही असे ते प्रिझर्व करून ठेवलेले आहे. अशा दोन बोटी आहेत. जिथे जास्त खोल पण नाही, आम्हाला तर पोहता पण येते दोघांना. ते सावलीमध्ये अशी boating करतो ना, फुल रिलॅक्स. आई फिलिंग एक नंबर होती. ते आता आपण आलो टोकावरती. आम्ही रत्नागिरीकर. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. माझ्या मागची ही बॅकग्राऊंड बघून तुम्हाला कळलंच असेल की मी इथे आलो आहे कोकणात, म्हणजे आपल्या गावाला. आता इथून आम्ही जात आहोत म्हणजे एका अशा ठिकाणी जिथे आपल्याला बीचवरती सनसेट किंवा water activity वगैरे पण भेटतील आणि त्याचसोबत इथे एक fish aquarium आहे आणि बाजूला boating देखील आहे. हे सगळं आपल्याला एकाच ठिकाणी आहे. तिकडची प्राईस काय आहे आणि तिकडे जाण्यासाठी कोणकोणते सोयी आहेत. शिवाय ते ratnagiri ratnagiri सिटीमध्येच आहे, म्हणजे एकदम जवळ एक ते दोन किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता वाजलेत अडीच. ऊन तर इथे विचारूच नका, ऊन तर एकदम बेकार आहे इथे. बट आता kokan बोललं की त्या आंब्यासाठी पण ऊन तेवढं जास्त लागतंच, त्यामुळे की ते नाही, पण ऊन आहे पण तेवढी हवा पण आहे, त्यामुळे एवढं काय वाटत नाही. आम्हा हा दुपारचा प्लॅन ह्यासाठी केला आहे की आता आम्हाला तिकडचा सनसेट अनुभवायचा आहे. आणि आपल्यासोबत आहे आपला मित्र, नेहमीप्रमाणे आपला मित्र आहे सुजल. इथे हे आहे झरी मंदिर भाटी. इथे आम्ही अर्धा तास ट्रॅव्हल करून इथे आलो आहे. हे बघा, सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र, मत्स्यालय व संग्रहालय. इथे राईट साईडला पार्किंगची सोय आहे आणि इथे आहे boating. Boating वगैरे आपण बघू नंतर. पुढे aquarium पण आहे आणि तिथे तिकीट काउंटर आहे, पण तिकीट वगैरे चार्जेस बुक इथे आहेत. ते ते काय खाजगी वाहनांना प्रवेश नाही. हे बघ, इथे तिकीट काउंटर आहे. ते बोटिंगचे वीस रुपये चार्जेस आहेत आणि मत्स्यालयाची तिकीट आहे वीस रुपये आणि कॅमेरा असेल तर तीस रुपये आणि स्कूल प स्कूलसाठी स्कूल स्टुडंटसाठी दहा रुपये. टायमिंग सव्वा नऊ ते साडेपाच आहे आणि ते कॅशच चालेल, ऑनलाईन पेमेंट नाही. हे बघा, सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र. ते आम्ही तिकीट काढले, दोघांचे तिकीट चाळीस रुपये.
काय माहिती आहेत मासे?
छे, मला बाबा काय माहितीच नाही.
मला पण मला तर माशांचं नॉलेज खूप कमीच आहे आणि सुजाला पण तसंच नाही आहे. ते लिहिलेलं आहेत वरती, ते एक बरं आहे, गोड्या पाण्यातील कासव. हे कुठले मासे ते? कोई कार्प. अरे जहाज बीज ठेवले पाट आतमध्ये.
शार्क.
शार्क, रॅनबो शार्क. हे तिकडे मी औरंगाबादला गेलेलो ना, तिकडे पण हे होते. हे दिसायला भारी वाटतं ते फुल. ऑस्कर.
ऑस्कर दे तुझ्या. एकच आहे.
हा अरे एवढा मोठा एकट ठेवणार ह्याच्यात. अरवाना, सिल्वर अरवाना, छोटा अरवाना, सिल्वर डॉलर.
हा बिटकॉइन आहे.
<laughs> हा हे असतात, हे टँकमध्ये सगळ्यांचे असतातच गोल्ड fish. इथे फायटर fish बघ इथे वरती आहे. अरे ती कासव बघ केवढी आहे, बाप रे, समुद्री कासव. हे त्याची माहिती पण इथे दिली आहे.
ऑइल वाघ.
टिन फॉईल बार्ब. हे मासे काय काय माझ्या ओळखीचे वाटतात, कारण मी औरंगाबादला गेलेलो ना, तिकडे अशी माशांची नावं होती, येल्लो लॅब सिक्लिड.
हा.
पण काय काय अनोळखीच आहेत.
म्हणजे
गोरामी,
हिरे पाणी.
असे डोळे भारी वाटतात.
पॅरेट.
पॅरेट fish.
एकच आहे.
अरे पॅरेट fish,
पॅरेट सारखं आहे.
हां पॅरेट सारखं काहीच नाही, पण भारी आहे.
हड्डी हड्डी मेरा बड्डी.
हा ह्या पाठी स्केल्टन वगैरे भारी आहेत ते, हड्डी फुल हॉरर आहे इथे. नाव काय खवला मासा,
म्हणजे सांगता.
अँजल fish. हो angel. Black ghost knife fish. अरे ना तरी ट्यूब दिली ते भारी आहे, त्या ट्यूबमध्ये ते फिरतात.
आपण
हा एक नंबर कसलाच आहे.
पाकू पंकज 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 टॅग करत पंकज टॅग करा पंकज.
हा पाकू, हा टॅग करा पंकजला. झिंगा, झिंगा आहे कुठं? आहे बा झिंगा.
मडके भारी दिले ना त्यांच्यावरती.
हा ते बघ कोलंबी आहेत आपल्या. टायगर प्रॉन्स. अरे यांना तर मी खातो. Tiger prawns. आवर इथे सार्जंट मेजर.
याला तो मेजर कुठच्या अँगल दिसतो? त्याचं मेजरमेंटच वन सेंटीमीटर आहे.
एक छोटा आणि एक मोठा एवढा आहे.
असा स्पीड बघ.
लासा. हा खूप स्पीड आहे. अरे वडा, नाव बघ ना कसलेच आहेत.
डिझायनर
अरे भारी आहे वडा.
केंड.
निळी केंड, निळी केंड. अबे ब्लॅक आहे, पुरा ब्लॅक. हा उठला.
हा.
अजून झोपलास.
हां, खाली झोपले, जरा आराम करतायत.
काय मासा आहे?
आणि काय काय फिरतोय इथे.
पोपट मासा अशी पॅरट होता. हा पॅरट पॅरट आणि पोपट सेमच आहे.
पोपट मासा. हां, मगाशी पॅरेट मासा आणि आता पोपट मासा. हा पण अलग आहे, पॅरेट वेगळा आहे, पोपट मासा वेगळा.
समुद्र फुल.
समुद्र फुल.
हो, झुंड झुंडाच्या झुंड आहे.
हम्म, पूर्ण ग्रुप आहे ते. समुद्री काकडी. अरे इथे काय आहे? इथे आता समुद्र फुल, समुद्री काकडी.
अरे हा सी क्युकंबर, हा बघ. सी क्युकंबर हा हा आहे मेन. हा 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 सी क्युकंबर हा बघ खाली.
हां हां, अरे मग हे काय आहेत?
हा सी क्युकंबर आहे. ते मासे स्टाईलसाठी आहेत.
काय बोलतो?
हा सी क्युकंबर तर काय सी क्युकंबर हा आहे मेन. हा
कॅटफिश, शिंगटी, खेकडा. पाव
यास काय चावल माहिती आहे का?
असला बघा खेकडा, खाजणी खेकडा. आता इकडे आपण काही मासे बघितले आणि इथे ना हे एवढं मोठं नाही बघा, इथून तिथपर्यंत देवमाशाचा सांगाडा आहे. वेल स्केल्टन. सदर देवमासा ratnagiri जिल्ह्यातील गणपतीपुळे येथे एकोणीसशे ऐंशीमध्ये आढळला आहे. वजन पाच टन आणि लांबी पाच फूट. बापरे, देवमासे हे डायनासॉरपेक्षाही मोठे असतात. बघा इथून चालू आहे तो ते इथपर्यंत. आता आपण पुढचे मासे बघू. इथे पाण वनस्पती, इथे काय वनस्पती बघता, इथे मासे पण आहेत.
हो वरती
हा बघ, वरती पण आहेत काय काय मासे, छोटे छोटे आहेत.
सर्व पाण्यातलेच झाड आहेत छोटे छोटे.
पाण वनस्पती टाकी. हा इथे छोटे झाड आहेत. हा केवढूच आहे बघ.
<laughs> मेला तुझ्या जंगलात हरवेल.
हा ते दिसणार पण नाही जंगलात. नियॉन टेट्रा आणि गप्पी मासे, फ्लॉवर हॉर्न. चला इथे मासे तर संपल्या आपल्या बघून. आता इथे museum कडे जाण्याचा मार्ग. हां, वे टू museum. हे बघ इथे लिहिलं आहे मगर मासा. हे बघा.
ॲलिगेटर गार हात घाल.
<laughs> हात जाळी उगाच नाही लावले त्यांनी. मगर आणि मासा. त्या museum मध्ये आलो आहे. कृपया काचांना हात लावू नये. याचे ठेवलेत शिंगटी, सोनमुशी, शेवलं, ते पाकट, गोबरा, हेकरू. आणि ते असे मासेच नाही, असे ते प्रिझर्व करून ठेवलेले आहेत. इथे बघ चोर बोंबील, ऑस्कर, शिंपले. इथे असे सगळे असे माशांची नावं लिहिलेली आहेत. त्यातून मासे ठेवले आहेत. बस फक्त इथे काचा आहेत ना, ह्या ह्यांना हात लावायचा नाही. सकर fish ही केवढे बघा, जम्बो कोलंबी, गोड्या पाण्यातील कासव.
काय बोलतात त्याला?
ते मुशी आहे. इथे सार्जंट मेजर, पापलेट इथे असे आहेत ना काय काय की ज्यांना मी ओळखतो. आता हे इथे पापलेट आहे, राणी मासा आहे, मुशी आहे. मग असे आपण बोंबील बघितले, कोलंबी ह्यांना बघितलो, पण असे ऐकत नाही रेचन, लातड ह्यांची नाव मी पहिल्यांदा बघिततोय. सुरमई, अरे केवढे होती सुरमई. हे काय
आपण मोडवसा आपण बघतो तो.
असं सगळे या साईडला शंख वगैरे ठेवलेले आहेत. मग आपण इथे तिकीट काउंटरच्या इथे बाहेर आलो आहे. तर आता आम्ही museum आणि aquarium दोघातून बाहेर आलो आहे. Aquarium होतं ना एक नंबर होता, बट museum आहे ना ते होतं ठीक, बट कसं ते एवढी मजा नाही आली बघायला जेवढी aquarium बघायला आली मजा. हां, तसं थोडं बोरिंग होतं. Aquarium होतं ना नाही मस्त होतं. दोघात मी कन्फ्यूज होतं museum आणि aquarium. ते जिवंत मासे बघायला मजा येते, पण मेलेले मासे ते त्यांनी प्रिझर्व केले ते खूप चांगले केले, बट तेवढी मजा नाही आली. आता इथे boating आहे, बोटिंगची तिकीट काढून आपण boating करू. ते आम्ही बोटिंगची पण तिकीट काढली आहे. बघा वीस रुपये पर पर्सन आहे, चाळीस रुपये हे. आणि इथे आहेत ना असे रूल लिहिलेले आहेत. हे बघा, नऊ तिकीट प्रत्येकाकडे असणे कंपल्सरी आहे. प्रत्येक व्यक्ती एक फेरी मारेल. टायमिंग आहे सकाळी सव्वा दहा ते साडेपाच, जेवण सुट्टी दोन ते तीन आणि वीस रुपये तिकीट. चला आता आपण तिकडे जाऊया. इथे ना एका साईडला एक तलाव आहे, इथे लिहिलं आहे की कोंडवा मासा तलाव. हे बघा ह्याच्यात. आणि इथे हे बोटिंगसाठी इथे बघा या अशा दोन बोटी आहेत. ते आपल्याला तलावावर पूर्ण फिरवणार, एक राऊंड मारणार फक्त वीस रुपयात. त्या काही इथे बोट पाच सीटर बोट आहे ती. आता हे दोघं चालवत आहेत, हा ग्रुप चालला आहे.
तुझी तिकीट कुठे आहे?
घे तिकीट. सुशाल पोहता येतं?
आला
हां <laughs> बघू.
नाही, रिस्कवर आहे, म्हणजे आलो तर येईन परत.
<laughs> आता या boating आम्ही चालू केली. इथे लेफ्ट राईट इथे हे हँडल आहेत, पाठी कोणच नाही आणि समोर फक्त आणि दोघंच boating करतो, फक्त इथे पॅन्डल मारायचे. हे बघ इथे पाच सीटर ही बोट आहे, ते पुढे बसतायत ना तिथे, त्या इथे पाच जण बसलेले आहेत, पण इकडे फक्त आम्ही दोघंच बसलेलो आहे.
फर्स्ट सीटर मध्ये फक्त आम्ही दोघेच.
फुल मजा येते. आणि पूर्ण हा एक राऊंड मारायचा आहे, बट हा राऊंड लवकर संपत पण नाही.
दोन बोललोय ना तो, दोन बोललोय.
दोन बोलले, हा दोन राऊंड मारायचे आहेत इथे, हा एक राऊंड संपत नाही, पण फुल भारी वाटते इथे फिलिंग.
चल म्हणून आपण मजा करूया.
तुला कसं वाटलं?
एकदम मस्त रे.
आणि मेन म्हणजे इथे जास्त खोल पण नाही, आम्हाला तर पोहता पण येत नाही दोघांना, पण भारी. हे इथे ही एक बोट तिथे फिरते, पाच सीटर ही बोट आहे.
चला आता आपण ह्यांना ओव्हरटेक करून पुढे जाऊया. काय boating एक नंबर. आणि आहे ना इथे ऊन आहे बाहेर, पण आणि इथे वरती आपल्याला शेड पण दिलं आहे.
जाऊया जाऊ.
ते सावलीमध्ये अशी boating करतो ना, फुल रिलॅक्स. इथे पक्षी पण आहेत, भाई भारी वाटते पक्षी.
त्याला थांब, मस्का लावतो आता. अजून एक राऊंड मारू.
ही boating आहे ना, मी टोटल इथे दोन वेळा आत्तापर्यंत केली. म्हणजे इथे एकदा केली आहे आणि एकदा राहुलसोबत मी नॅशनल पार्कला गेलेलो तेव्हा boating केली. तेव्हा ती दोन सीटाचीच होती. आणि तिकडे काय असे ते दहा मिनटं झाली ना, ती शिट्ट्या मारतात, चला बाहेर या बाहेर या करतायत. इथे आम्ही पंधरा मिनटं झाली तर हे boatingच करतोय, कोण काय नाही बोललेलं आहे. गर्दी नाही म्हणून कदाचित असं हवं, पण इथे फुल भारी वाटतंय. मेन म्हणजे वरती शेड आहे, तिथे शेड पण नव्हता. इकडे आम्ही एका ठिकाणी सावलीत जाऊन थांबलेलो आणि केलं.
येस,
तिकडे फिशचं aquarium भारी होतं, museum बोरिंग वाटलेलं. बट इथेच येऊन जो पूर्ण थकवा आलेला ना आम्हाला सकाळपासूनचा, म्हणजे दुपारी आम्ही उन्हातून आलो, museum बघितलं, aquarium बघितलं आणि आता इकडे थकवा पूर्ण गेला. आता जरा पॅन्डलवरून पाय दुखायला लागले.
राईटला टाकतो आता.
आता बाहेर आलो आहे boating करून, भाई फिलिंग एक नंबर होती. नॅशनल पार्कला पण तीच मला चांगली वाटलेली फिलिंग, बट तिकडे एकच होतं की लवकर उठवलेलं. इथे असं काही नाही, आतमध्ये न्या, दोन राऊंड मारा, तीन राऊंड मारा, मस्त एक मध्ये रिलॅक्स झालो आम्ही. इथून निघा निघतोय आता, इथून बीचवर जाऊ, कारण आता संध्याकाळ झाली आहे, वाजलेत पाच. पाच वाजता आता इथून बघू कुठलं beach जवळ, एक मिरा beach आहे आणि एक mandvi beach आहे. दोन्ही दोघांपैकी एका बीचवर जाऊन सनसेट एन्जॉय करूया. आता इथून आम्ही निघालो आहे. चालू होतं की मिरा beach किंवा mandvi बीचला जायचं, पण आता आमचं ठरलं की mandvi बीचला जाऊया. तर आता तिकडे जाऊन सनसेट पण एन्जॉय करू आणि जर तिथे काय water activity वगैरे काही असेल ना तर त्याच्या आपण प्राईज वगैरे काढूया. हा the gateway of Ratnagiri, Mandvi beach. Wow भारी आहे. आम्ही रत्नागिरीकर. The gateway of Ratnagiri, Mandvi beach. पण इथे आज जाऊया. बाजूला बघ असे बसण्यासाठी वगैरे जागा केली आहे. इथे ह्या एका साईडला बघितलं तर इथे भाटे ब्रिज, इथून आपण पावस, गावखडी वगैरे सगळीकडे आपण जात होते. आणि या साईडला लाईट हाऊस. आणि हे ठिकाण ratnagiri स्टेशनवरून दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहेत आणि त्यासाठी तुम्हाला बस पण भेटतील तिथे म्हणा, किंवा ते आपण मागाशी गेलेलो fish aquarium वगैरे तिथे पण, दोन्ही जवळपासच आहेत, मोजून पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती आहे. रस्त्याचा एक पॉईंट केला बसण्यासाठी, नंतर पुढे जाऊन येऊया. आपण आता समुद्राचा पुढे आलो. हा एका जसा पॉईंट केला आहे, जसा कशेडीला जो पॉईंट केला ना तसाच हा एका अर्थी पॉईंट आहे. हे बघा इथे हे का समुद्रकिनारी ते संपला, इथे वाळू वगैरे, इथे समुद्र वगैरे, इथे दगडी वगैरे ठेवले आहेत आणि पुढे हा पॉईंट केला आहे. या साईडला बघा पण तरी पण ते बघा सध्या पाणी कमी आहे म्हणून ते इथे आहे, तर हे पाणी पण पुढे जातं. इथे आता आपण आलो टोकावरती. टोकावरून व्ह्यू तुम्हाला दाखवतो मी. हम्म. ते mandvi beach सांगायचं झालं ना, इथे एक jetty पण आहे, बट सध्या तिथं काम वगैरे चालू आहे. तिथे बोर्ड लावलेला की काम चालू आहे वगैरे, त्यामुळे तिथे बंद केली आहे. ते तिथे jetty ची जागा आहे ती समोर. ऊन तर आहे, म्हणजे ऊन जसं बघायला गेलं तर आहे, पण इथे हा इतकी हवा आहे ना, म्हणजे ऊन की आपल्याला गरम झालं आहे असं काय वाटत पण नाही. मित्रांनो आता साडेपाच वाजलेत, तर सुजाला जरा घरातून काम आलं आहे, मग आता आम्हाला निघायला लागलं. sunset point राहिला, बट आजच्या पूर्ण व्लॉगमध्ये ना पूर्ण मजा आली. तिथे पहिलं fish aquarium बघितलं, aquarium एक नंबर होतं, बट museum होतं ना, होतं ठीक, पण आम्हाला इतकं आवडलं नाही. आणि mandvi beach एकदम शांत ठिकाण आहे आणि ते jetty वगैरे आणि ते गर्दी पण कमी गर्दीचं ठिकाण आहे, त्यामुळे सगळ्यात चांगला वाटलं. सुरज, तुला कसं वाटलं?
मला तर एकदम टॉप वाटला.
आणि aquarium?
Aquarium होतं, aquarium मस्त होतं, पण museum मध्ये थोडा काय जरा बिघडलं, मूडच ऑफ केला.
हां हां, पण boating होती ना, boating दोघांना एक नंबर आवडली. फुल आम्ही टाईम स्पेंड केला.
बोटिंगमध्ये मजाच मजा.
तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या आणि हे ratnagiri एकदम जवळच आहेत आणि तिकडनं बस वगैरे पण आहेत आणि दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहेत. तर आता हा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटते मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.